तर आज मी तुम्हाला एकच मसाला वापरून मिसळ कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर आज माझ्या मुलीला खायची होती मिसळ, त्यामुळे मी घरीच मिसळ बनवलेली आहे. तर ही मिसळ मी काल रविवारी बनवली होती. तर चला जास्त वेळ न घेता आपण रेसिपीला पटकन सुरुवात करूया. नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला मिसळ बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे पावशेर मटकी घेतलेली आहे. छान अशी मोड आलेली मटकी आहे ही. तर बघू शकता खूप सुंदर अशी मोड आलेली आहे मटकीला. आणि आता आपल्याला लागणारा मसाला आपण बघूया. तर इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत, त्यानंतर 2 कांदे घेतलेले आहेत, त्यानंतर 2 चमचे इथे तीळ घेतलेले आहेत आणि एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे 2 चमचे खोबरं घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला कांदा आणि टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. तर चला आपण कांदा आणि टोमॅटो कट करून घेऊया. तर रविवार असला की कोणाकोणाकडे फक्त नाश्ता असतो सकाळी किंवा स्वयंपाकसुद्धा असतो. तर आमच्याकडे सकाळी फक्त नाश्ता असतो रविवार असला की, आणि संध्याकाळी स्वयंपाक. मग रविवारच्या दिवशी तर स्वयंपाकाची मला टेन्शन अजिबात नाही राहत. म्हणजे मुलांना कसं काही काही चटरपटरच खाऊशी वाटतं रविवार असला की. आणि सुट्टीच्या दिवशी म्हटलं का डब्यालासुद्धा सुट्टीच असते, त्यामुळे मग काही टेन्शन राहत नाही आणि लवकर उठायचंही टेन्शन राहत नाही. त्या दिवशी मग कधीही उठायचं आणि फक्त नाश्ता बनवायचा रविवार असला की. तुमच्याकडंसुद्धा असं असतं का की रविवारच्या दिवशी का स्वयंपाक करावा लागतो? नक्की मला कमेंट करून सांगा. आमच्या घरामध्ये म्हणजे तेच असतं, रविवार असला का पोहे काही काहीसुद्धा असू द्या, एकदा खाल्लं का परत कोणीच आमच्याकडे दुपारी जेवण करत नाही. फक्त सकाळचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण असतं, पण रविवारी मात्र स्वयंपाकाला सुट्टी असते. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण ते वरचं जाड टोक जे असतं कडक ते सुद्धा काढून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला छान अशी लांब लांब काप करून घ्यायची आहे कांद्याची आणि टोमॅटोची. तर या पद्धतीने आपण काप करून घेऊया. तर हे दोन्ही कांदे खूप काळे होते आतून, तर ते छान स्वच्छ व्यवस्थित मी धुतल्यानंतरच ते कट करून घेत आहे. तर काळा कांदा असला का अजिबात फेकून द्यायचा नाही, तो छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. काही होत नाही, ते काळं निघून जातं. बहुधा कांद्यामध्ये असतंच ते काळं, काय असतं काय मलाही माहीत नाही, पण ते स्वच्छ धुतल्यानंतर निघून जातं. तर या पद्धतीने बघू शकता मी लांब असे कांदे कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला टोमॅटोसुद्धा असाच लांब कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर आता आपण टोमॅटोसुद्धा कट करून घेऊया. तर टोमॅटोचं ते वरचं टोक काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान टोमॅटोसुद्धा आपल्याला लांब कापायचे करून घ्यायचे आहेत. तर इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस ऑन करायचा आहे. गॅस काय ऑन केला नव्हता मी. आणि आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये आता मटकी टाकून घ्यायची आहे. तर मटकी छान 2 ते 3 पाण्या मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर इथे सर्व मटकी आपण टाकून घेऊया आणि आपल्याला फक्त काय करायचं आहे, 4 ते 5 मिनटं छान ही मटकी आपल्याला परतून घ्यायची आहे आणि वाफेवरच आपल्याला ही मटकी शिजून घ्यायची आहे. यामध्ये मी तेल मीठ काहीही टाकलेलं नाही. आपल्याला तेल मीठ जे काही टाकायचं आहे ते मिसळ बनवतानाच आपल्याला टाकायचं आहे. तर इथे छान अशी मटकी मी परतून घेत आहे, व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि यावर आपल्याला झाकण ठेवून फक्त 4 ते 5 मिनटं वाफवून घ्यायची आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे, नाहीतर आपण मध्ये चेक नाही केलं तर मटकी खाली लागू शकते, त्यामुळे मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे. तर आता यावर आपल्याला ठेवायचं आहे झाकण 5 मिनटासाठी.
तर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आता ही कढई मी दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे आणि ह्या गॅसवर आपल्याला ठेवायचं आहे पॅन. पॅन ठेवल्यानंतर आपल्याला कांदा टोमॅटो इथे पॅन आपला छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तीळ आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर मिनिटभरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, जास्त वेळ आपल्याला हे भाजायचं नाही किंवा करपू द्यायचं नाही. फक्त थोडासा रंग चेंज झाल्यावर आपल्याला तेवढंच भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर जास्त मिसळ बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये याचं प्रमाण वाढवू शकता. मला कमी मिसळ बनवायची असल्यामुळे मी दोन्हीसुद्धा 2-2 चमचे घेतलेले आहेत. ज्या चमच्याने मी फिरवत आहे त्या चमच्याने मी 2-2 चमचे दोन्हीही सेम घेतलेलं आहे. तर आपल्याला जास्त वेळ लागत नाही भाजून घेण्यासाठी, अगदी एका मिनटाभरामध्ये छान असं भाजून होतं. आणि थोडासा फक्त थोडासा आपल्याला कलर चेंज करायचा आहे. ह्या पद्धतीने आपल्याला कलर चेंज झाल्यानंतर बघू शकता तुम्ही असं भाजून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आहे. तर एका प्लेटमध्ये मी हे सर्व काढून घेते, तीळ आणि खोबरं किस. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने हे भाजून घ्या, जास्त भाजायची आपल्याला अजिबात गरज नाही. तर एका प्लेटमध्ये काढून घ्या. तर पॅन आपला गरम झालेला आहे आणि 1 चमचा इथे मी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर 4 ते 5 इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, तो सुद्धा छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे फिरून घ्यायचं आहे. अगदी 1 ते 2 सेकंदासाठी आपल्याला फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कांदा आणि टोमॅटो. तर खूप साध्या आणि सिंपल पद्धतीने मी तुम्हाला इथे मिसळ करून दाखवत आहे आणि खूप चविष्ट होते आणि बाहेर जशी भेटते अगदीच त्याप्रमाणेच होते. तर तुम्हीसुद्धा मी जसं बनवत आहे त्याच पद्धतीने करून बघा, चवीला अप्रतिम लागते, खूप चविष्ट होते आणि मुलांना खूप आवडेल तुम्ही ह्या पद्धतीने केली तर. तर आता आपल्याला टाकायचा आहे कांदा आणि टोमॅटो. तर इथे कांदा आणि टोमॅटो टाकून आपल्याला छान फिरून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनटं लागतात, हे जास्त वेळ लागत नाही कांदा आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी. तर इथे छान व्यवस्थित असं फिरून घ्यायचं आहे आणि आपल्याला टाकायचं आहे यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्यामुळे मिठामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ होतो, जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी. कांदा आणि टोमॅटो फक्त 4 ते 5 मिनटामध्ये हे व्यवस्थित मऊ होतं आणि व्यवस्थित हे फिरून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ टाकल्यानंतर ते चमचा अर्धा चमचाभर मी मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला झाकण ठेवायचं आहे 5 मिनटासाठी. 5 मिनटानंतर बघूया आपण. तर 5 मिनिट झालेले आहेत, आपण 5 मिनिटानंतर झाकण काढून चेक करूया. तर बघू शकता इथे छान आपला कांदा आणि टोमॅटो मऊ झालेला आहे. आता आपल्याला एकदा हे फिरून घ्यायचं आहे आणि फिरून घेतल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला कांदा आणि टोमॅटो करून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला हे करपू द्यायचं नाही. तर असा थोडासा कलर याचा चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया आणि याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे.
तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचे 5 ते 6 चम्मच तेल. तर तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त यामध्ये करू शकता. तर मला तुम्हाला माहीतच आहे, मी थोडंसं जास्तच तेल टाकते, तर तुम्ही हवं तर कमी तेल यामध्ये वापरू शकता. आणि तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल छान व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे जिरे. जिरे छान तडतडले की यामध्ये आपल्याला टाकायचा आहे थोडासा हिंग. यामध्ये तुम्ही मोहरीसुद्धा टाकू शकता. यामध्ये मी मोहरी नाही टाकलेली, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे मोहरी नव्हती त्यामुळे मी टाकलेली नाही. त्यानंतर इथे मी टाकलेली आहे कढीपत्त्याची पाने. तर इथे पाने छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर ती पाने कट करून मी टाकलेली आहे. त्यानंतर आपण केलेलं वाटण यामध्ये मी टाकून घेतलेलं वाटण, तर बनवलेलं वाटणसुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला छान हे फिरून घ्यायचं आहे. तर छान फिरून घेतल्यानंतर यामध्ये मी 2 चमचे धने पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा यामध्ये जिरे पावडर. तर यामध्ये जास्त मसाले अजिबात पडत नाही. यामध्ये फक्त आपल्याला एकच मसाला टाकायचा आहे आणि तो मसाला फक्त भेटतो अगदी 10 रुपयाला, 10 रुपयाच्या वर भेटत नाही. तर 10 रुपयाचे ते मी पाऊच आणलेला आहे मसाल्याचा आणि तोच मसाला यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी टाकलेला आहे कोल्हापुरी मिसळ मसाला. खूप छान मिसळ होते या मसाल्याची, अगदी एकदम झणझणीत होते. यामध्ये तिखट वगैरे टाकायची काही गरज पडत नाही. अगदी कुठलाही मसाला यामध्ये वापरायची सुद्धा आपल्याला गरज पडत नाही. अगदी 10 रुपयाच्या मिसळ मसाल्यामध्ये खूप चविष्ट मिसळ होते. अगदी बाहेर जशी हॉटेलमध्ये भेटते त्याचप्रमाणे याची चव लागते. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की मिसळ एकदा करून बघा. अजिबात जास्त मसाल्याची यामध्ये गरज पडत नाही. त्यानंतर इथे टाकलेली आहे मी त्यानंतर इथे टाकलेली आहे मी मटकी.
तर अर्धा चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे यामध्ये आणि मसाल्यामध्ये सुद्धा मीठ होतं आणि थोडंसं मी पहिलेसुद्धा मीठ टाकलेलं होतं टोमॅटोमध्ये, त्यामुळे ते मी कमीच मीठ टाकलेलं आहे आणि मीठ चेक करूनच आपल्याला टाकायचं आहे.
तर मटकी छान आपण हे 5 मिनटं परतून घेतलेली ती होती आधीच.
आणि छान मिसळला उकळी आल्यानंतर यामध्ये ठेवायचं आहे आपल्याला झाकण आणि 5 ते 7 मिनिटांनंतर आपण झाकण काढून चेक करणार आहोत.
चला तर 7 मिनिट झालेले आहे, आता आपण झाकण काढून चेक करूया. तर बघू शकता खूप छान असं मिसळला आपल्या तेल सुटलेलं आहे आणि छान आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकदा आपण हे फिरून घेऊया आणि छान आता आपल्याला काय करायचं आहे, यावर टाकून घ्यायचे आहे कोथिंबीर. तर चला आपण यावर टाकून घेऊया कोथिंबीर. तर बघू शकता इथे मिसळ आपली किती छान दिसत आहे. तर यावर टाकायची आता आपल्याला कोथिंबीर. तर कोथिंबीर इथे मी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि छान व्यवस्थित बारीक कट करून घेतली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की मिसळ करून बघा. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की एकदा मिसळ करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.